श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे सविस्तर भविष्य. माझ्या शांत, विचारवंत आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या कुंभ राशीच्या मित्रांनो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मला माहित आहे तुमचा स्वभाव थोडासा गूढ पण खूप प्रामाणिक असतो. तुम्ही नेहमी मानवतेचा आणि नवविचारांचा विचार करता. आज आपण तुमच्यासाठी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना काय घेऊन आला आहे हे अगदी सखोल आणि धैर्यपूर्वक समजून घेणार आहोत. हा महिना तुमच्यासाठी करिअरमध्ये यश, आर्थिक व्यवस्थापन आणि आरोग्याची काळजी या तीन मुख्य स्तंभावर लक्ष केंद्रित करणारा आहे. तुमचा स्वामी शनी सध्या तुमच्या दुसऱ्या घरात वक्री अवस्थेत आहे आणि महिन्याच्या शेवटी तो मार्गी होणार आहे अठ्ठावीस नोव्हेंबरला. हा बदल तुमच्या आयुष्यात मोठे आर्थिक आणि वैयक्तिक बदल घडवून आणेल. चला तर मग नोव्हेंबरमध्ये तुम्ही तुमच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर कोणती तयारी करायची आहे हे बारकाईने पाहूया. कुंभ राशीच्या मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये तुमचं व्यक्तिमत्व दोन टप्प्यात विकसित होईल. पहिला पंधरवडा एक ते पंधरा नोव्हेंबर सूर्य तुमच्या भाग्यभावात नवव्या घरात नीच अवस्थेत असेल. यामुळे तुमच्या आत्मविश्वासात आणि भाग्य मिळवण्यात थोडी कमी जाणवेल. तुमचे निर्णय घेण्याची क्षमता थोडी संथ होईल. या काळात तुम्ही धार्मिक किंवा तत्वज्ञानाच्या विचारामध्ये जास्त रमून जाल. सोळा नोव्हेंबर नंतर सूर्य तुमच्या कर्मस्थानात दहाव्या घरात प्रवेश करेल. या बदलामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळी चमक आणि करिअरमध्ये उत्साह दिसेल. तुम्ही नेतृत्व करण्यासाठी तयार असाल आणि तुमच्या कामात अधिक सक्रिय व्हाल. लोकांसमोर तुमची मानप्रतिष्ठा वाढेल. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. तुमचा स्वामी शनी दुसऱ्या घरात वक्री असल्याने पैशाचा प्रवाह संत गतीचा राहील. मात्र अठ्ठावीस नोव्हेंबरला शनी मार्गी होताच तुमच्या आर्थिक स्थितीत मोठी सुधारणा होईल. कमाईचे स्रोत स्थिर होतील. अष्टम स्थानाचा स्वामी बुध कर्मस्थानात असल्याने तुम्हाला अप्रत्यक्षित मार्गाने जसे की जुनी गुंतवणूक, वारसा हक्क लाभ होण्याची शक्यता आहे. कर्ज घेण्या देण्यासंबंधीचे व्यवहार काळजीपूर्वक हाताळा. शेअर मार्केट किंवा सट्टा यासारख्या जोखमीच्या गुंतवणुकीपासून दूर राहा. तुमचे खर्च तुमच्या सामाजिक गरजांवर आणि करिअरच्या वाढीसाठी होतील, जे फायदेशीर ठरतील. तुमचा स्वामी शनी दुसऱ्या घरात असल्याने तुमच्या बोलण्यात गंभीरता आणि तर्कशुद्धता असेल, पण शनी वक्री असल्याने तुमचे बोलणे काही वेळा कठोर आणि संशयास्पद वाटू शकते. माझा सल्ला आहे की विचारपूर्वक आणि मोजके बोला. कौटुंबिक जीवनात समस्या किंवा गैरसमज होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या आरोग्याची काळजी घ्या. घरातील शांतता टिकवून ठेवण्यासाठी तुमचा शांत स्वभाव आणि संयम महत्वाचा ठरेल. सामाजिक कार्यात तुमचा सहभाग वाढेल. तुमच्या पराक्रमात या महिन्यात संतुलन राहील. तुम्ही कठोर मेहनत करण्याची तयारी ठेवाल. व्यवसायाच्या किंवा नोकरीच्या निमित्ताने झालेले छोटे प्रवास तुमच्यासाठी लाभदायक ठरतील. तुमचे लहान बहीण भाऊ तुम्हाला तुमच्या कामात मदत करतील.
विवाहित लोकांसाठी हा महिना प्रेमपूर्ण राहील. तुमचा सप्तमेश सूर्य सोळा नोव्हेंबर पर्यंत नीच राशीत असल्याने जोडीदारासोबत काही तत्वज्ञानाची किंवा कामाच्या ठिकाणी मतभेद होऊ शकतात, पण शुक्र आणि बृहस्पतीची स्थिती नात्यात प्रेम आणि समर्पण कायम ठेवेल. अविवाहित लोकांसाठी नवीन चांगले संबंध जुळण्याची शक्यता आहे. हा महिना मालमत्ता किंवा वाहन खरेदीसाठी सावधानगिरीचा आहे. जर तुम्ही मोठी गुंतवणूक करणार असाल तर कागदपत्रे काळजीपूर्वक तपासा. तुमच्या सुखस्थानाचा स्वामी शुक्र अनुकूल असल्याने तुम्हाला आराम आणि आनंद मिळेल. तुमच्या कामातील यश आणि सामाजिक प्रतिष्ठा यामुळे तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. पण गुरु महाराज सहाव्या घरात असल्याने अनावश्यक चिंता किंवा तणाव होऊ शकतो. आपल्या मित्रपरिवारात वेळ घालवल्यास मन शांत राहील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना उत्तम आहे. मंगलची दृष्टी पंचम स्थानावर असल्याने तुमच्या अभ्यासात उत्साह आणि स्पर्धेत यश मिळवण्याची शक्यता आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्यांना भाग्येश सूर्य सोळा नोव्हेंबर पर्यंत काही समस्या देऊ शकतो, पण मेहनत फळ देईल. तुमच्या मुलांच्या प्रगतीमुळे तुम्हाला आनंद मिळेल. त्यांना तंत्रज्ञान किंवा कला या क्षेत्रात यश मिळू शकते. प्रेमसंबंधात गोडवा आणि सकारात्मकता राहील. शुक्र अनुकूल असल्याने तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत सुखद क्षण घालवाल. तुमच्या राशीसाठी आरोग्य ही चिंतेची गोष्ट आहे. गुरु सहाव्या घरात असल्याने तुम्हाला पचन संस्था, यकृत किंवा वजन वाढण्यासंबंधी त्रास होऊ शकतो. राहू तिसऱ्या घरात असल्याने तुम्हाला अचानक ऊर्जा मिळेल, पण ती अव्यवस्थित असू शकते. माझा सल्ला आहे की आहार आणि नियमित तपासण्यावर विशेष लक्ष द्या. तुमचे शत्रू तुमच्यावर विजय मिळवण्याचा प्रयत्न करतील, पण तुमची मेहनत आणि सामाजिक प्रतिष्ठा त्यांच्यावर मात करेल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी तुम्हाला अखंड मेहनत घ्यावी लागेल. हा महिना करिअरसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. मंगल ग्रह तुमच्या कर्मस्थानात स्वगृही आहे. याचा अर्थ तुम्ही अत्यंत उत्साहाने काम कराल आणि नेतृत्व करण्याची तुम्हाला संधी मिळेल. सोळा नोव्हेंबर नंतर सूर्य कर्मस्थानात आल्यावर तुमची प्रतिष्ठा आणि अधिकार वाढेल. पदोन्नती किंवा जास्त पगाराची संधी मिळू शकते. व्यापाऱ्यांसाठी हा महिना उत्तम आहे. व्यवसायात विस्तार होईल. भागीदारीतील निर्णय घेताना सावधानगिरी बाळगा. ज्येष्ठ नागरिकांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. त्यांना आर्थिक निर्णय घेताना धैर्य आणि संयम ठेवावा लागेल. त्यांना धार्मिक आणि सामाजिक कार्यांमध्ये सक्रिय सहभाग घेतल्यास मानसिक शांती मिळेल. सोळा नोव्हेंबर पर्यंत सूर्य नीच असल्याने भाग्य तुम्हाला कमी साथ देईल, पण नंतर भाग्य तुमच्या बाजूने येईल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये अचानक मोठी संधी मिळेल किंवा वरिष्ठाकडून तुम्हाला मोलाचा सल्ला मिळेल, ज्यामुळे तुमची मोठी समस्या सुटेल. आर्थिक लाभ मध्यम ते चांगले असतील. तुमच्या मेहनतीने कमवलेला पैसा तुम्हाला समाधान देईल. शनी महाराज बाराव्या घरात वक्री अवस्थेत असल्याने परदेशासंबंधी कामांना थोडा विलंब होईल, पण नोव्हेंबरच्या शेवटी शनी मार्गी झाल्यावर तुमच्या परदेश प्रवासाच्या योजनांना गती मिळेल. या महिन्यातील सणवार: एक नोव्हेंबर प्रबोधिनी एकादशी, धार्मिक कामांची सुरुवात होईल. पाच नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा. या काळात धार्मिक कार्य केल्यास मानसिक शांती मिळेल. या महिन्यातील शुभ दिवस एक, तीन, नऊ, अठरा, तेवीस, अठ्ठावीस आणि तीस नोव्हेंबर. तणावाचे दिवस पाच, सात, बारा, पंधरा, एकोणीस आणि सत्तावीस नोव्हेंबर. माझ्या शांत आणि विचारवंत कुंभ राशीच्या मित्रांनो, आता आपण तुमच्या नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या भविष्याचा समारोप करत आहोत. हा महिना तुमच्यासाठी कामाच्या ठिकाणी मोठे यश आणि घरात थोडा संघर्ष घेऊन आला आहे. तुमचा स्वभाव संयमी असला तरी या महिन्यात तुम्हाला काही विशेष गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तुमचे स्वामी शनी महाराज दुसऱ्या घरात वक्री आहेत, यामुळे तुमचे काम संथ गतीने चालेल आणि तुम्हाला आर्थिक व्यवस्थापन करताना थोडा त्रास होईल. माझा सल्ला आहे की अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत कोणतेही मोठा आर्थिक धोका घेऊ नका. धैर्य आणि मेहनत हीच या काळात तुमची खरी संपत्ती आहे. मार्गी झाल्यावर तुम्हाला चांगले फळ मिळेल. तुमच्या कर्मस्थानातील मंगल आणि सूर्य तुम्हाला उत्कृष्ट यश देतील. सोळा नोव्हेंबर नंतर कामाच्या ठिकाणी मोठी जबाबदारी स्वीकारायला तयार राहा. तुम्ही तुमच्या ध्येयाप्रती निष्ठा आणि शिस्त कायम ठेवल्यास तुमच्या प्रगतीला कोणीही अडवू शकणार नाही. तुमच्या विचारांची स्पष्टता वापरा, पण कठोर बोलणे टाळा. गुरु महाराज सहाव्या घरात असल्यामुळे आहारावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. वजन वाढू नये याची काळजी घ्या. मनशांतीसाठी रोज वीस मिनिटे ध्यान करा. आरोग्य ही या महिन्यातील सर्वात मोठी गुंतवणूक आहे, जी तुम्हाला दीर्घकाळ फायदा देईल. माझ्या प्रिय कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमचा स्वभाव मानवतावादी आहे. या महिन्यात तुमच्या मेहनतीने तुम्ही तुमच्या करिअरच्या शिखरावर पोहोचाल. संयम, सामंजस्य आणि सकारात्मक दृष्टिकोन हेच तुमच्या या महिन्याच्या यशाचे रहस्य आहे. तुमच्या या प्रवासासाठी माझ्या अनेक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.